2026मध्ये तुमचा दोनाचा चार करायचा प्लॅन आहे का? म्हणजेच दोन चाकांवरनं चार चाकांवर जायचा प्लॅन असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, माझं नाव तन्मय वाकणकर आणि स्वागत आहे तुमचं मोटरहेड्स इंडियाच्या अजून एका एपिसोडमध्ये. या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत 2026 किंवा 27मध्ये येणाऱ्या नव्या गाड्यांबद्दल. 2025 ऑलरेडी एक कमाल वर्ष झालेलं आहे. वर्षाच्या एंडपर्यंत आपल्याला टाटाकडनं सिएरा गाडी मिळालेली आहे. बरेच ईव्हीज लॉन्च झालेले आहेत, पेट्रोल डिझेल गाड्या लॉन्च झालेल्या आहेत. महिंद्राकडनं पहिल्या ईव्हीज ऑलरेडी मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि काही काही नवीन प्लेयर्सनी पण त्यांचे काही प्रॉडक्ट्स काढले. सो 2025 सारख्या एका रॉकिंग वर्षानंतर 2026 कडनं आपण काय अपेक्षा ठेवू शकतो हे आज आपण डिस्कस करणार आहोत. सो सुरुवात करू सगळ्यांनाच आवडणाऱ्या टाटा मोटर्सकडनं. टाटा मोटर्सनी ऑलरेडी सिएरा लॉन्च करून मार्केटमध्ये धुमाकूळ घातलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिन मिळतंय, तुम्हाला एक नवीन टर्बो पेट्रोल मिळत आहे, त्याचबरोबर एक डिझेल इंजिन पण मिळत आहे. तर टाटा सिएराची ऑल व्हील ड्राईव्ह प्लॅटफॉर्म जी आहे ती फक्त EVमध्ये 2026मध्ये येण्याची एक्सपेक्टेशन आहे. त्यांनी ऑल व्हील ड्राईव्ह हे त्यांच्या एक्सपिरियन्सप्रमाणे फक्त EVमध्येच दिलेलं आहे, कारण त्यांच्या ज्या जुन्या गाड्या होत्या, जी सफारी असेल किंवा आर्या असेल, हेक्सा असेल, त्याचे 4x4 models कधीच एवढे सक्सेसफुल झालेले नाही आहेत. सो सिएरामध्ये पण त्यांना ती चूक करायची नव्हती आणि त्याचमुळे EVमध्ये मोस्ट प्रॉब्ली ऑल व्हील ड्राईव्हचा सिएराचा व्हर्जन 2026मध्ये आपल्याला मिळेल. सो सिएरामध्ये आपल्याला मिळालं एक 1.5 लिटरचं TGDI engine, म्हणजेच टर्बो पेट्रोल इंजिन. या इंजिनचं नॅट्रॅक्सवरती टेस्टिंग जेव्हा केलं तेव्हा त्याचा टॉप स्पीड होता 222 किलोमीटरचा. त्याचबरोबर त्यांनी 29.9 किलोमीटरचा नॅशनल रेकॉर्ड सेट केला आहे, जो आधी टायगुननी सेट केला होता. सो जगातली नाही तर भारतातली सर्वात फ्युल एफिशियंट पेट्रोल इंजिन आत्ता कोणाकडे असेल तर ते टाटाकडे आहे. सो नॅचरली तो त्याचा फायदा तर घेतीलच. म्हणजेच सिएराचं इंजिन आता तुम्हाला हॅरियर आणि सफारीमध्ये पण बघायला मिळेल. हे बऱ्याच वेळापासून रुमर्ड आहे, तर 2026मध्ये आपण नक्कीच अपेक्षा ठेवू शकतो की हॅरियर आणि सफारीमध्ये 1.5 लिटरचं हे TGDI engine तर येईलच, पण आता डिझेलच्या 2 लिटर इंजिनचे राईट्स टाटानी फियाटकडनं विकत घेतलेले आहे. ते म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये पण काहीतरी ट्विक्स करून ते नवीन काहीतरी लॉन्च करतील. पण हा लॉन्च कधी होईल हे आत्ता आपल्याला माहिती नाही आहे. हॅरियर आणि सिएरामध्ये प्रॉबेबली ऑल व्हील ड्राईव्हचा व्हेरियंट पण आपल्याला मिळू शकतो. तो सिएराच्याच प्लॅटफॉर्मवरती बेस्ड असण्याची शक्यता आहे, पण डेव्हलपमेंट टाईम इतकं कमी आहे की 2026मध्ये हे होईल याची गॅरंटी नाही. टाटा सिएरावरती टाटाचं खूप वेटेज आहे की ती गाडी सक्सेसफुल जायलाच पाहिजे आणि जितका आवाज होतोय त्याप्रमाणे ती होणारच आहे. टाटा पंच EV आपल्याला 2025मध्ये मिळाली, पण त्याचं आईस व्हेरियंट जे होतं त्याच्यामध्ये काहीच अपडेट्स नाही आले. सो 2026मध्ये नक्कीच ते अपडेट्स तुम्हाला आईस इंजिनमध्ये मिळतील. म्हणजेच एक फ्रंट फेशिया नवीन मिळेल, नवीन लाईट्स मिळतील, रिअर थोडंसं अपग्रेड होईल, त्याचबरोबर इंटिरियर्समध्ये पण काही ना काहीतरी चेंजेस होतील. व्हेंटिलेटेड सीट्स मात्र नक्कीच येतील. सो टाटा पंचचा फेसलिफ्ट जो आहे तो तुम्ही 2026मध्ये नक्कीच एक्सपेक्ट करू शकता. टियागो EV तर नवीन लॉन्च केली, ती जरा शांतच गेली, कोणाला जास्त त्याच्याकडे लक्ष नाही गेली. ॲक्च्युली गाडी चांगली आहे, पण I think त्या साईजमुळे थोडंफार काहीतरी त्याच्याकडे लोकांचं लक्ष नाही आहे. तसंच एक दुर्लक्षित गाडी टाटाकडनं म्हणजे टिगॉर.
टिगॉरला ऑलमोस्ट 2 वर्ष झालेत, काहीच अपडेट्स नाही आहेत. सो टाटा टिगॉरचं फेसलिफ्टेड व्हर्जन 2026मध्ये पण आपल्याला नक्कीच मिळू शकतं. टाटा नंतर आपण मूव्ह करू महिंद्राकडे. महिंद्राने ऑलरेडी XEV 9S launch केलेली आहे. ती साधारणपणे XUV 700चा EV version आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये ऑलरेडी तीन स्क्रीन आपल्याला बघायला मिळत आहेत, व्हेंटिलेटेड सीट्स मिळत आहेत, नवीन लाईट्स, नवीन फेशिया, रिअरचं बंपर अपडेट केलेलं आहे आणि हे सगळे फीचर्स जे आहेत ते साधारणपणे महिंद्रा XUV 700, जी आता 7XO म्हणून म्हटली जाणार आहे, त्याचे टीजर्स ऑलरेडी मिळालेले आहेत. सो महिंद्रा XEV 9S मधले जे काही फीचर्स आहेत तेच 7XOमध्ये कंटिन्यू होण्याचे खूप खूप दाट शक्यता आहे. सो 7XOकडनं आपल्याला व्हेंटिलेटेड सीट्स, एडॅसचं एक वाढीव व्हर्जन, त्याच्यानंतर lights, front fascia, rear bumpers, म्हणजेच एक साधारणपणे facelift हा आपल्याला 2026मध्ये मिळणार आहे 100%. त्याची लॉन्च डेट पण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात त्यांनी अनाऊन्स केलेली आहे आणि ऑलमोस्ट गाडी आज तुम्हाला कशी दिसेल याचा साधारणपणे अंदाज पण येतोय. XUV 700चीच मोठी बहीण म्हणजे स्कॉर्पिओ एन चा facelift पण नक्कीच 2026मध्ये येणार आहे, पण फक्त तो सेकंड हाफमध्ये येईल. आता या स्कॉर्पिओ एनच्या फेसलिफ्टकडनं इंजिनमध्ये तर काही फरक होणार नाही, प्लॅटफॉर्ममध्ये पण काही फरक होणार नाही. इंटिरियरचे कलर्स बदलले जातील, फ्रंट बंपर्स थोडे रिडिझाईन होतील, रिअर बंपर्स रिडिझाईन होतील, लाईट्समध्ये काही बदलाव होऊ शकतो. व्हेंटिलेटेड सीट्स हे कदाचित रिअर रोमध्ये येण्याची शक्यता आहे, फ्रंट रोला तर नक्कीच मिळतील, अजून व्हेरियंट्सला ते मिळतील. एडॅस हा नक्कीच स्कॉर्पिओ एनमध्ये येणार आहे आणि त्याचबरोबर एक पॅनोरॉमिक सनरूफ पण मिळेल. होपफुली ते सनरूफ ओपनेबल नसेल, म्हणजे लोक थोडी बावटपणा करायचा अवॉइड करतील. स्कॉर्पिओ एन बेस्डच महिंद्रा एक पिकअप काढण्याची पण शक्यता आहे. तुम्हाला आठवत असेल तर स्कॉर्पिओ बेस्ड एक महिंद्रा गेटवे म्हणून पण गाडी होती, जी ऑस्ट्रेलिया आणि ॲक्च्युली फॉरेन मार्केट्समध्ये बरीच चांगली चालली. तीच कदाचित ग्लोबली ते लॉन्च करतील. आपण ऑलरेडी बघितलं की हायलक्स जरी पॉप्युलर असली तरी एवढी काही खूप विकली गेलेली नाहीये आणि पिकअपचं मार्केट आपल्याकडे इतकं पिकअपच झालेलं नाहीये. सो हा पिकअप आपल्याकडे येईल की नाही याची शक्यता माहीत नाही, पण हा लॉन्च नक्की होणार आहे. त्यांनी त्यांच्या प्रोग्राम्समध्ये थार EVचं व्हर्जन पण लॉन्च केलेलं दाखवलेलं आहे, पण ते 2026मध्ये येणार नाही. त्याला बराच प्रोडक्शनचा काळ द्यायला लागतो, त्याच्यानंतर ते लॉन्च होतं. सो साधारणपणे महिंद्रा XUV 700 म्हणजेच 7XO, 9S already launch झाली आहे, स्कॉर्पिओ एन, स्कॉर्पिओ एनचा पिकअप व्हर्जन, हे सगळं आपण महिंद्राकडनं 2026मध्ये एक्सपेक्ट करू शकतो. टाटा महिंद्रासारखे दिग्गज झाल्यानंतर आपण मार्केट लीडर मारुतीकडे येऊ, पण मारुतीबरोबरच आपण टोयोटाबद्दल पण बोलू, कारण त्यांचे प्रोडक्ट्स सॉर्ट ऑफ सारखेच आहेत. सो सर्वात पहिले म्हणजे मारुतीनी ई विटारा ऑलरेडी लॉन्च केलेली आहे. त्याच प्लॅटफॉर्मवरती 4-5 महिन्यानंतर टोयोटा त्यांची पहिली EV पण लॉन्च करू शकते. आता याचबरोबर आपल्याला मारुती सुझुकीकडनं मिळणार आहे बलिनो आणि फ्रॉन्क्सचे facelift आणि ह्याच्यामध्ये खूप दाट शक्यता आहे की एक HEV म्हणजेच हायब्रिड EV येऊ शकते. हायब्रिड EV म्हणजे एक छोटा बॅटरी पॅक असतो, पण त्याला तुम्हाला चार्ज करायची गरज नाही, ते तुमच्या इंजिनमधनंच चार्ज होतं. सो साधारणपणे जी एफिशियन्सी मारुती सुझुकीकडनं आपल्याला मिळते, म्हणजे साधारणपणे 18-20 किलोमीटर पर लिटर, ती जम्प होते ऑलमोस्ट 30-35पर्यंत.
ही टेक्नॉलॉजी खरंच आपल्याला गरजेची आहे. म्हणजे I think एक EV आणि आईस म्हणजे पेट्रोल डिझेलच्या मधली जी स्टॉप गॅप सोल्युशन आहे तेच HEV आहे. तर बलिनो आणि फ्रॉन्क्स या दोन्ही अपग्रेड तर होणारच आहेत, त्यांचे facelift तर येतीलच, पण त्याचबरोबर टोयोटाच्या ग्लान्झामध्ये पण हे चेंजेस आपल्याला बघायला मिळतील. मारुती सुझुकीची फेवरेट SUV म्हणजेच ब्रेझा ही पण अपग्रेड होणार आहे. त्याचे टेस्ट म्युल्स ऑलरेडी आपल्याला रस्त्यावरती दिसत आहेत. या ब्रेझामध्ये आपल्याला HEV मिळेल की नाही याची शक्यता माहीत नाही, पण नक्कीच यामध्ये लुक्स तर चेंज होतील, इंटिरियर्स पण चेंज होतील आणि हे साधारणपणे 2026मध्ये नक्कीच येतील. त्याचबरोबर अर्बन क्रुझरलाही हे चेंजेस रिफ्लेक्ट होतील. टोयोटाकडनं आपल्याला FJ या गाडीची अनाऊन्समेंट झाली होती. सगळं मार्केट एकदम उथलपुथल झालं होतं, कारण त्यांना वाटलं की थारच्या रायवलला आपल्याला आता भारतामध्ये गाडी मिळेल. पण आता असं कळण्यात आलेलं आहे की FJ भारतामध्ये बनणार तर आहे, पण कदाचित ती एक्सपोर्ट मार्केटसाठी बनणार आहे, म्हणजेच ही गाडी भारतामध्ये आपल्याला विकायला मिळणार नाही. ऑफकोर्स जसा वेळ जाईल तसा टोयोटाला लक्षात येईल की भारतामध्ये कदाचित या गाडीची डिमांड आहे, तर ते हे प्रॉडक्ट काढतील, पण 2026मध्ये तर नक्कीच नाही. अगदीच 2026मध्ये तुम्ही नवीन गाडी घ्यायचा प्लॅन ठेवत असाल तर शेवटी मी तुम्हाला एक टिप देणार आहे, तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. मास मार्केटची EV म्हटली तर एक आतुरतेने मी पण वाट बघतोय ती म्हणजे वॅगनआर EVची. त्या गाडीमध्ये एवढा हेडस्पेस आहे की ॲक्च्युली बॅटरी पॅक खाली जरी लाईनअप केले तरी तुम्हाला हेडरूम मिळणार नाही असं होणार नाही. सो वॅगनआर EV ही मारुती सुझुकी काढेल 2026मध्ये अशी मला खूप दाट शक्यता वाटते. पण त्यांचं आपण ई विटारा बरोबर जे बघितलं की जोपर्यंत चार्जिंग नेटवर्क होत नाही तोपर्यंत आम्ही गाडीच लॉन्च करणार नाही, असं समजा त्यांनी धोरण केलं तर कदाचित ते 2026मधनं 27मध्ये पण जाऊ शकतं. ओके, मारुती नंतर आपण मूव्ह करूया कोरियन्सकडे, म्हणजेच ह्युंदाई आणि कियाकडे. आपण दोन्ही कंपनीज एकत्र डिस्कस करतोय कारण त्यांचे प्लॅटफॉर्म जे आहेत ते शेअर्ड असतात, त्यामुळे इकडं गाडी आली की तिकडं पण येतेच. सो ऑलरेडी ह्युंदाईची व्हेन्यू लॉन्च झालेली आहे, त्याच्याबद्दल जी काही माहिती आहे ती सगळी ऑलरेडी इंटरनेटवर आहे. त्याचं डिझाईन जरा विचित्र आहे. I think हे कोरियन लोक डिझाईन जरा पोलरायझिंगकडेच घेऊन जात आहेत, कारण सेल्टॉस पण बघितली तर अगदी लोकांना आयदर खूप आवडते, नाहीतर लोक म्हणतात की का आपण परत मागे चाललोय डिझाईनमध्ये. सो कोरियन डिझाईन हे तुम्हाला समजा पटत असेल तर डेफिनेटली ह्युंदाई आणि कियाच्या गाड्या तुमच्यासाठी आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला सेल्टॉसचं ऑलरेडी एक अपग्रेडेड व्हर्जन मिळालेलं आहे. हा पूर्णपणे जनरेशनल चेंज आहे, म्हणजे प्लॅटफॉर्मच चेंज झालेला आहे. त्याची लेंथ जी आहे ती आता वाढलेली आहे, ती थोडी अजून ब्रॉड झालेली आहे, हाईट एक छोटीशी काही mmनी कमी झालेली आहे. सो तुम्हाला आतमध्ये जागा जास्त मिळते. त्याचबरोबर फीचर्स जे आहेत, त्याचे स्क्रीन्स आहेत, ADAS level 2+ technology त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट होऊ शकते. ती ऑफकोर्स आत्ता लगेच मिळणार नाही, ओव्हर the air अपडेट्समध्ये ती तुम्हाला कदाचित मिळू शकते. इंजिन्समध्ये काहीही फरक नाहीये सेल्टॉसच्या, जे जुने इंजिन्स होते तेच तुम्हाला आत्ता मिळत आहेत. पण कियानी हे नक्कीच अनाऊन्स केलेलं आहे की ती एक हायब्रिड इंजिन जे आहेत ते साधारणपणे 2026मध्ये लॉन्च करतील. त्याला कदाचित अजून एक 6-7 महिने लागू शकतात, कारण ते बघतायत की त्याची कॉस्ट आपण कमी कशी करू शकतो. कॉस्ट कमी करण्यासाठी त्यांना जेवढं जमेल तेवढं लोकलायझेशन करायची गरज आहे, म्हणजेच त्या हायब्रिडचे लागणारे पार्ट सगळे भारतामध्येच बनले पाहिजेत, त्याच्यामुळे कॉस्ट कमी होईल. आणि हे ते होंडाकडनं शिकलेले आहेत, कारण होंडा सिटीचा टॉप एंड जो होता तो साधारणपणे 21 लाख रुपयेपर्यंत जात होता आणि त्याचा जो हायब्रिड व्हर्जन होता तो 3 लाख रुपये जास्त महाग होता. सो ते 3 लाख रुपयाचा कॉस्ट बेनिफिट त्या फ्युल एफिशियन्सीमधनं बसत नव्हता आणि गाडी काय अशी वेगळी तर दिसत नाही किंवा वेगळी फील पण होत नाही. त्यामुळे त्यांना त्या चुकीतनं लक्षात आलेलं आहे की आपल्याला हायब्रिड लॉन्च करायची असेल तर ती नॉर्मल पेट्रोल इंजिनच्या टॉप एंडच्या जवळपासच असायला पाहिजे. त्याचबरोबर ह्युंदाई आपल्याला एक बेऑन नावाची गाडी पण देणार आहे. ती फ्रॉन्क्सची एक रायवल म्हणू शकतो. म्हणजे फ्रॉन्क्स कशी की हॅचबॅक पण नाहीये, SUV पण नाहीये, तशीच बेऑन असणार आहे. 10-13 लाख रुपये साधारणपणे त्याची किंमत असेल. 1.2 लिटरचं टर्बो इंजिन मिळेल. त्याचबरोबर एक नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिनचं ऑप्शन पण असणारच आहे. ही गाडी पण साधारणपणे मिड 2026 मध्ये तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. याचबरोबर किया आपल्याला एक अगदी मोठी गाडी म्हणजेच सोरेंटो नावाची एक मोठी SUV देणार आहे. त्याच्यामध्ये 6-7 सीट्स आपल्याला मिळतील. ही गाडी साधारणपणे फॉर्च्युनर किंवा जीप मेरिडियन, स्कोडा कोडियाक किंवा टिग्वानची आर लाईन जी आहे त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये असेल. म्हणजेच 40 लाखाच्या वरची गाडी आहे. याचे लुक्स ऑलरेडी मार्केटमध्ये आहेत. म्हणजे ह्युंदाईची बेऑन काय किंवा कियाची सोरेंटो काय, दोन्ही गाड्या तुम्ही इंटरनेटवरती बघू शकता. 19-20 काही फरक त्याच्यामध्ये भारतामध्ये येताना येतील, पण साधारणपणे गाडी कशी दिसणार आहे आणि ती वर्थ आहे का वेटिंग, ती तुम्हाला त्या फोटोजमधनं कळू शकतं. EVच्या बाबतीमध्ये ह्युंदाईकडनं आयोनिक 6चा एक ग्लोबल अपडेट जो 2026 मध्ये आहे तो भारतामध्ये येण्याची चांगलीच शक्यता आहे. आता आयोनिक 5च कदाचित तुम्हाला गाडी माहिती नसेल, तर आयोनिक 6 बद्दल कदाचित तुम्हाला एवढी क्युरिओसिटी नसेल, पण ते गाडी तर काढणार आहेत, सो माझं सांगण्याचं कर्तव्य होतं. यानंतर आपण मूव्ह करू रेनो निसानकडे. आता रेनो एक खूप मोठा ब्रँड जो आहे तो परत लॉन्च करणार आहे आणि तो 2026 जानेवारीमध्येच येणार आहे. ते तुम्हाला माहिती पण असेल, पण कदाचित तुम्ही दगडाच्या खाली राहत असाल तर कदाचित तुम्हाला माहिती पण नसेल. त्याचं नाव आहे रेनो डस्टर. डस्टर परत येणार आहे, पण जास्त एक्साइट होऊ नका, कारण डस्टर परत येताना त्याच्यामध्ये पेट्रोल इंजिनच येणार आहे. रेनो आता डिझेल इंजिन भारतामध्ये तरी का होईना पण आणणार नाहीये. आणि I know ही जरा सॅड न्यूज आहे, कारण डस्टरचं डिझेल इंजिन जे होतं तेच कमाल होतं, पण डस्टर जाणली जायची तिच्या राईड क्वालिटीसाठी आणि तिच्या हँडलिंगसाठी. सो इंटरनॅशनली ही गाडी ऑलरेडी लॉन्च आहे. कशी दिसते काही सिक्रेट नाहीये, तुम्ही आरामात इंटरनेटवरती जाऊन बघू शकता किंवा इथे आम्हीही तुम्हाला दाखवतच आहोत. तीच गाडी भारताला मिळणार आहे. सॅडली फक्त पेट्रोल इंजिन ते काढतायत आणि त्याच्याबरोबर समजा त्यांनी ॲटलिस्ट हायब्रिड इंजिन जरी काढलं तरी उत्तम आहे. पण जसं आपण बघितलं की किया पण खूप प्रयत्न करते की हायब्रिडची कॉस्ट कमी करावी, तेवढे रिसोर्सेस मात्र रेनोकडे आहेत की नाही I am not sure. आणि रेनो निसानचं कोलॅबरेशन आहे, त्यामुळे डस्टर जशी येईल तशीच निसानची टेक्टॉन येईल. दोन्ही गाड्या ऑलमोस्ट सेम असणार आहेत. त्यांचे फ्रंट लुक्स आणि रिअर लुक्स वेगळे असतील, इंटिरियर्समध्ये थोडे फरक असतील, पण बेसिकली जशी बाकीच्या कंपनीजची पार्टनरशिप आहे, म्हणजेच ह्युंदाई कियाची आहे किंवा मारुती आणि टोयोटाची आहे, तशीच रेनो आणि निसानची पण आहे. तर या दोन्ही गाड्या आपल्याला जॅन फेबमध्ये अर्ली फर्स्ट क्वार्टरमध्येच मिळणार आहे. त्याचं टीजिंग खूप चालू आहे, त्यामुळे I am very excited for those two cars. त्याचबरोबर डस्टरबरोबर बिक्स्टर पण येऊ शकते, म्हणजेच डस्टरचं 7 सीटेड किंवा 6 सीटरचं व्हर्जन असणार आहे. यामध्ये पण अनफॉर्च्युनेटली फक्त पेट्रोल इंजिन आहे, डिझेल तर नाहीच आहे. स्ट्रॉंग हायब्रिड मात्र किंवा माइल्ड हायब्रिड देखील समजा आपल्याकडे आलं तर I think हे थोडं गेम चेंजर होऊ शकतं. रेनोची जशी ट्रायबर आहे तशीच निसान पण एक B MPV type vehicle काढू शकते, जी 6-7 सीटर एक छोटी फॅमिली कार आपण म्हणू शकतो, ती लॉन्च होण्याची चांगलीच शक्यता आहे. कारण ट्रायबरचा पण डिसेंट सक्सेस आहे. ॲक्च्युली गाडी बरीच चांगली आहे, फक्त त्या बॅजमुळे रेनोवरती कॉन्फिडन्स लोकांना येत नाहीये आणि निसानवरती तर त्याहून येत नाही, कारण निसानकडे जेन्युइनली मॅग्नाईटच्या पलीकडे गाड्याच नाही आहेत असं वाटतंय. त्यांनी मध्ये एक्सलाईन काढली होती पण ती फारच फ्लॉप गेली. 50 लाख रुपये किंमत त्याची काढली होती त्यांनी. सगळ्या इम्पोर्टेड गाड्या होत्या आणि लिटरली कोणीही त्या गाड्या घेतल्या नाहीत, because त्या इव्हन फीचर वाईज एवढ्या रिच नव्हत्या. सो फायनली त्यांना बिग बॅड बॉईज या कंपनीला त्या गाड्या विकायला लागल्या आणि त्यांनी शेवटी त्या 35 लाखाला गाड्या विकून दिल्या निसानसाठी. फ्रेंच आणि जॅपनीज गाड्यानंतर आपण जर्मन्सकडे जाऊ. जो विषय येतो स्कोडा आणि फोक्सवॅगनकडे. सो स्कोडाची कुशाक आणि फोक्सवॅगनची टायगून या दोन्ही गाड्या सेम MQB 10 प्लॅटफॉर्मवरती बनवलेल्या आहेत. त्यांना एक अपडेट ड्यू आहे, ऑलमोस्ट 2-3 वर्ष झाले, त्यांच्यामध्ये काही जास्त झालेलं नाहीये. सो नक्कीच आपल्याला फ्रंट फेशिया बदललेला मिळेल, म्हणजे बंपर्स बदललेले मिळतील, लाईट्स बदललेले मिळतील, रिअर बंपर बदललेलं मिळेल. एडॅस येण्याची खूप दाट शक्यता आहे. फ्रंट व्हेंटिलेटेड सीट्स येणार आहेत. एक असा पण रुमर म्हटला जातोय की रिअर व्हेंटिलेटेड सीट्स या दोन्ही गाड्यांमध्ये ऑफर केला जाऊ शकतो. आणि या ज्या लॉन्चेस आहेत त्या पहिल्या हाफमध्येच होतील 2026च्या. सो नक्कीच तुम्ही त्या गाड्यांसाठी वाट बघू शकता. आणि जसं कुशाक आणि टायगूनमध्ये लॉन्च होतोय तसंच स्लाविया आणि वर्टूसमध्ये पण सेम चेंजेस तुम्हाला बघायला मिळतील. इंटिरियर्सचे थोडे चेंजेस होतील, डिझाईन थोडं बदलेल. ती गाडी मोठा मोठा सेमच राहणार आहे. प्लॅटफॉर्ममध्ये काही चेंज नाहीये, इंजिनमध्ये पण काही चेंज नाहीये. ती मॉडर्नाइज फक्त केली जाईल. जी कॉम्पिटिशन ऑलरेडी आलेली आहे ह्युंदाईकडनं, त्यांना थोडंसं प्रीमियम करण्यासाठी या गाड्यांमध्ये थोडेसे चेंजेस करून या गाड्या 2026मध्ये लॉन्च होतील. बजेट गाड्यांनंतर फोक्सवॅगन आपल्याला फोक्सवॅगन टेरॉन इंटरनॅशनल मार्केटमध्ये विकली जाते, ती भारतामध्ये आणणार आहे. ही मोस्ट प्रॉब्ली CKD किंवा असेंब्ली लाईन इकडं करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे, ज्यांनी की कॉस्ट खाली येऊ शकते, कारण त्यांनी आर लाईन बरोबर तो स्ट्रगल बघितलेला आहे. प्रॉडक्ट चांगलं आहे पण प्राइस थोडी जास्त असल्यामुळे लोक थोडे अप्रिहेन्सिव्ह होतात. सो टेरॉनमध्ये पण आपल्याला 2 लिटरचं पेट्रोल इंजिन मिळेल, ऑल व्हील ड्राईव्ह मिळेल, प्रचंड मोठी एकदम इम्पोजिंग लुक्स असणारी ही SUV असणार आहे आणि मोस्ट प्रॉब्ली 2026च्या मिडमध्ये ही गाडी आपल्याला मिळायला पाहिजे. फोक्सवॅगनकडनं आपल्याला EVच्या माध्यमातून ID.5 मिळण्याची 2026मध्ये खूप दाट शक्यता आहे. समजा त्यांनी ती असेंब्ली महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये करू शकले तर त्याची कॉस्ट नक्कीच कमी होऊ शकते. पण साधारणपणे कियाची EV6 किंवा आयोनिक, ह्युंदाईची आयोनिक 5 किंवा आयोनिक 6 जी कुठली असेल त्याच्या कॉम्पिटिशनमधली ही EV आहे, म्हणजेच 50, 60, 70 लाखाच्या घरामध्ये ही जाणार आहे. सो हे होतं फोक्सवॅगन आणि स्कोडाकडनं येणाऱ्या गाड्यांची 2026 मधली दाट शक्यता. जर्मन्सकडनं आपण जाऊया परत भारतीय कंपनीकडे, म्हणजे JSW MGकडे.
तुम्हाला माहिती नसेल तर JSWनी MGमध्ये 51% स्टेक घेतलेला आहे भारतासाठी, त्यामुळे ती आता JSW MG Motors India अशी जाणली जाते. सो हेक्टर जी त्यांची गाडी आहे ती ऑलरेडी टीज त्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये फ्रंट ग्रिल बदललेलं आहे, ते अगदीच म्हणजे जगामगा मला बघा टाईप्स ग्रिल आहे. प्रचंड त्याच्यामध्ये क्रोम वापरलं गेलेलं आहे. I am very sure MH 14मध्ये बऱ्याच हेक्टर विकल्या जातील. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगू शकता. त्याचबरोबर इंटिरियर्समध्ये थोडे चेंजेस होतील, एडॅसचे फंक्शन्स ऑफकोर्स वाढू शकतात. त्याचबरोबर आपल्याला फ्रंट ग्रिल थोडंसं चेंज, लाईट्समध्ये थोडासा चेंज. सो हेक्टरचा एक साधारणपणे facelift जो आहे तो आपल्याला आत्ताच डिसेंबरमध्ये मिळतोय. त्याचबरोबर जॅनमध्ये त्याचे बुकिंगही चालू होतील. एक इंटरेस्टिंग प्रॉडक्ट जे MG कडनं येणार आहे ते म्हणजे त्यांचं ZS HEV. आता ही ॲस्टर सारखी दिसणारी गाडी आहे, पण ही हायब्रिड गाडी आहे. आता ॲस्टर तर एवढी काही पॉप्युलर झाली नाही, पण त्याचबरोबर ही जी HEV आहे ती गेम चेंजिंग असू शकते MG साठी, कारण हायब्रिड गाडी ही फ्युल एफिशियंट असते. त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या इंटिरियर वाईज प्रचंड प्रशस्त असतात, खूप लक्झरियस फील देतात. त्याचबरोबर समजा एक पॉवर ट्रेन असं मिळालं जे लोकांना फ्युल एफिशियंट मिळते, तर कदाचित जसं विंडसरनी MGचे EV मध्ये फॉर्च्युन्स बदलले, तशी ZS HEV जी आहे ती MGची आईस इंजिन्समध्ये फॉर्च्युन्स बदलू शकतं. त्याचबरोबर SUVs आपण समजा म्हटलं, MG ग्लॉस्टरचं आपल्याला टेस्ट म्यूल बऱ्याच फोटोजमध्ये दिसलेलं आहे. सो ग्लॉस्टरचा एक facelift पण अपेक्षित आहे. पण त्याचबरोबर एक पूर्णपणे नवीन गाडी म्हणजेच MG Majestor, जी ग्लॉस्टरपेक्षाही वर बसते, ती गाडी आपल्याला भारतामध्ये 2026 मध्ये मिळण्याची चांगलीच शक्यता आहे. त्याचे पण फोटो सगळीकडे रिव्हील झालेले आहेत. सो काही सिक्रेट नाहीये, फक्त ही गाडी भारतामध्ये किती इझिली बनवू शकतात त्यावरती त्याची कॉस्ट ठरेल. यानंतर आपण अजून एका फ्रेंच कंपनीकडे वळूया, ती म्हणजेच सित्रॉय. सित्रन काय तुम्हाला म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. आता ही कंपनी खूप चांगल्या गाड्या बनवते. यांची सर्वात खासियत म्हणजे राईड क्वालिटी असते. खूप कमाल सस्पेन्शन या गाड्यांमध्ये मिळतं. पण अगेन सित्रॉयनी स्वतःचं ब्रँड बिल्ड करण्यासाठी काहीच इन्व्हेस्टमेंट केली नाही, ज्याच्यामुळे बसॉल्ट सारख्या चांगल्या गाड्या पण एवढ्या काही विकत नाहीये. त्यांची ग्रोथ झालेली आहे, पण जितका त्यांना जस्टिस मिळायला पाहिजे तेवढा मिळत नाहीये. तर आता त्यांनी बसॉल्टचे काही एक्स रेंजेस लॉन्च केलेले आहेत, ज्याच्यामध्ये फीचर्स पण अपग्रेड झालेले आहेत, त्यांची कॉस्ट पण बरीच रिझनेबल आहे, प्रोडक्ट चांगले आहेत. तुम्ही कन्सिडर करत असाल तर नक्कीच बघू शकता. पण अपग्रेडच्या बाबतीमध्ये सित्रॉयकडनं आपल्याला A5 एअरक्रॉसमध्ये डेफिनेटली एक अपडेट मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक फेसलिफ्टेड व्हर्जन मिळणार आहे, ज्याच्यामध्ये थोडे इंटिरियरमध्ये चेंजेस होतील, एक्सटिरियरमध्ये चेंजेस होतील, मोठा मोठा इंजिन सेमच राहणार आहे, त्यामध्ये काही फरक होणार नाही. फ्रेंच मेकर सित्रॉनकडनं आपल्याला 2026मध्ये त्यांची C5 आणि C3चे आपल्याला फेसलिफ्ट मिळू शकतात. परत या फेसलिफ्ट्समध्ये जे बसॉल्टमध्ये त्यांनी चेंजेस केले, ज्याच्यामुळे त्यांना बऱ्याच ग्रोथ मिळाली, तसेच काही फीचर्स ॲड होतील, त्याच्यामुळे ती गाडी अजून कॉम्पिटेटिव्ह होईल. लुक्स वाईज खूप काही असे स्ट्रायकिंग लुक्स नाही आहेत, पण त्याचे थोडे फेसलिफ्ट्समध्ये अजून लुक्स पण चेंज होण्याची शक्यता आहे. जॅपनीज कार मेकर होंडानी इंडियाला बऱ्याच वर्ष इग्नोर केलेलं आहे. सिटी आणि एलिव्हेटच्या पलीकडे आपल्याला त्यांनी काही दिलं नाही, पण त्यांनी लेटेस्ट जी अनाउन्समेंट केली त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 7-8 गाड्या 2030 पर्यंत ते आणणार आहेत. अनफॉर्च्युनेटली त्यातल्या कुठल्याच गाड्या 2026 मध्ये येतील असं वाटत नाहीये. सर्वात लवकर येणारी त्या अनाउन्समेंट मधल्या ज्या गाड्या आहेत त्या म्हणजे अल्फा EV आहे. ती एक प्रीमियम EV आहे, जी 2027मध्येच येईल. 26मध्ये समजा काही आलंच तर ते एलिव्हेटचं हायब्रिड व्हर्जन असू शकतं. जी होंडा सिटीमध्ये सिस्टम त्यांनी केलेली आहे हायब्रिड इंजिनसाठी, ती एलिव्हेटमध्ये येण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर टाटा सिएरा किंवा XUV 700च्या कॉम्पिटिशनला जाणारी एक 7 सीटर SUV पण येऊ शकते. तशीच WRV पण ते म्हणतायत की ते रिवाईव्ह करतील आणि जो लेटेस्ट मॉडेल आहे तो भारतामध्ये आणतील. पण अगेन, हे 2026मध्ये कितपत होईल याची गॅरंटी नाही. मोस्ट प्रॉब्ली 2027च्या पुढे होंडाचे प्रोडक्ट्स आपल्याला मिळतील. आणि होंडा इन जनरल ॲडव्हर्टायझिंग किंवा प्रोडक्ट लॉन्चेसमध्ये अग्रेसिव्ह नसतं. त्या E20च्या स्कॅन्डलच्या वेळेस होंडानी अनाऊन्स केलं की 2010पासून त्यांच्या गाड्या E20 फ्युलसाठी कंप्लायंट आहेत. सो ते जे करतात ते लॉंग टर्मसाठी करतात. सो त्याच्यासाठी त्यांना थोडा वेळ लागतो, पण एकदा त्यांनी एखादी गोष्ट केली तर ती ऑलमोस्ट परफेक्ट होते असं त्यांना वाटतं. ऑब्व्हियसली मार्केट तर ते काही म्हणत नाही, त्यामुळे होंडाकडनं 2026मध्ये तुम्हाला जास्त अपेक्षा ठेवणं थोडंसं त्रासदायक होऊ शकतं. इथपर्यंत व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. 2026मध्ये तुम्ही गाडी घेत असाल तर मी जी तुम्हाला टिप देणार होती ती म्हणजे ही: जेव्हा एखादी facelift अनाऊन्स होते किंवा लॉन्च होते तेव्हा जे जुनं मॉडेल असतं ते टिपिकली डीलरकडे स्टॉकमध्ये असतं. कंपनी मॅन्युफॅक्चरिंग अशा पद्धतीने ऍडजस्ट करते की टुवर्ड्स the end कमी गाड्या प्रोड्यूस होतील आणि नवीन गाड्यांचे मॉडेल जास्त प्रोड्यूस केले जातात. पण बऱ्याच वेळेला डीलरशिपच्या स्टॉकयार्डमध्ये जुना मॉडेल असल्यामुळे त्या जुन्या मॉडेलवरती तुम्हाला बराच डिस्काउंट मिळण्याची शक्यता असते किंवा ऍटलीस्ट तुम्हाला एक बार्गेनिंग पॉवर तरी मिळते. सो समजा तुम्हाला फेसलिफ्टमध्ये जाणवलं की बॉस, हे जरा अति होतंय किंवा आपल्यासाठी नाहीये, तर नक्कीच तुम्ही डीलर्सकडे जाऊन विचारू शकता की तुमच्याकडे जुन्या मॉडेलचा लॉट असेल तर मी तो घ्यायला तयार आहे आणि त्यावरती तुम्हाला बऱ्याच वेळेला ऑलमोस्ट 5, 7, 8 किंवा 10% डिस्काउंट पण मिळू शकतो. असंच ऑटोमोबाईलचं कंटेंट समजा तुम्हाला आवडत असेल, म्हणजेच आपल्या मायभाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये बोललेलं तुम्हाला आवडत असेल, तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही खूप प्रयत्न करतो की मराठीमध्ये जेवढं लेटेस्ट आणि चांगल्या क्वालिटीचं कंटेंट तुम्हाला आणता येईल तेवढं आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो, पण कुठं ना कुठेतरी काही ना काहीतरी कमी राहतच असेल. तुम्ही ते सजेशन्स नक्कीच आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगू शकता. माझं नाव तन्मय वाकणकर. धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल. पुढच्या व्हिडिओसाठी आपण लवकरच भेटू.